ते प्रसाद घेतो.
पीने का है तो हाथ धो लो वहाँ पे जाके।
नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पहिला व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितला तर नक्की बघा. तर हा दुसरा पार्ट आहे व्हिडिओचा. तर आम्ही आलेलो आहोत उज्जैनला महाकालचं दर्शन घ्यायलाच. म्हणजेच जे आपले ज्योतिर्लिंग आहे 12 ज्योतिर्लिंग, त्याच्यामधलं हे तिसरं ज्योतिर्लिंग आहे महाकालेश्वर. तर त्यांचं आम्ही म्हणजे सगळेजण तीन फॅमिली दर्शन घ्यायला आलेलो आहोत. आणि हे शिवलिंग स्वयंभू आहे. तर याच्या पहिलेचा जो व्हिडिओ आहे तो खूप छान झालेला आहे. कसं सुरुवात वगैरे झाली आहे ते मी सगळं सांगितलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओचं कळेल. तर आता इथे आम्ही आलो आहेत, दर्शनाचा पास वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर आतमध्ये आलं. हे इथे कुंड तुम्हाला सुरुवातीला दिसलं असणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आता इथे आम्ही अभिषेक करतोय, म्हणजे रुद्राभिषेक. आणि म्हणजे आम्ही तिन्ही पण फॅमिली करतोय, पण वेगवेगळ्या ठिकाणी करतोय. तर मी आता आमचं शेअर करते आहे रुद्राभिषेक. खूप छान पद्धतीने आणि इतका म्हणजे व्यवस्थित असा अभिषेक झालेला आहे. मन प्रसन्न करणारा इथे ना हा रुद्राभिषेक झालेला आहे. म्हणजे पाऊण तास तरी लागला या अभिषेकला. आणि मग त्यांचे पण मंत्र वगैरे जाप चालू होता. आणि मग आम्ही पण आहे ना ओम नमः शिवाय वगैरे असं म्हणत होतो. म्हणजे गुरुजी आम्हाला व्यवस्थित आहे ना सांगत होते आणि आमची छान अशी सेवा आम्ही करत होतो. आणि ह्या तिघांना पण आहे ना, म्हणजे श्रीपाद आदित्य पण आहे ना छान असं आहे ना व्यवस्थित कसं त्यांच्या जे लहानपण आहे, कसं लहान मुलं फार दंगा वगैरे करतात, पण त्यांनी ना व्यवस्थित छान अशी ना पूजेला ते बसले अर्धा ते पाऊण तास तरी छान त्यांनी पण आहे ना सपोर्ट केला म्हणजे. आणि छान असं आहे ना रुद्राभिषेक आमचा छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
तर बघितलंच तुम्ही, इथं छान असा आमचा अभिषेक झालेला आहे पंचामृतने वगैरे सगळ्यांनी इतका छान असा अभिषेक झाला. आणि बघू शकता, मी तुम्हाला पूर्ण पूजा अशी दाखवते आणि इतकं सुंदर अशी ना शिवलिंग दिसत होतं. त्याचनंतर इकडे ना ह्या दोघांचा पण आहे ना छान असा अभिषेक चालू होता, ते पण मी ना तुम्हाला शेअर करते. तर त्याचनंतर आता आमचा तिघांचा इथं अभिषेक झाल्यानंतर आता आम्ही ना सगळेजण आहे ना इथे कलावा बांधून घेतोय. आणि त्याचनंतर इथे जे महाराज होते त्यांनी ना म्हणजे तो तलाव होतं, त्या तलावाचं नाव आहे रुद्र तलाव. तर त्या तलावामधलं आहे ना पाणी घेऊन आम्हा म्हणजे सगळ्यांना आहे ना हात लावले होते आम्ही सगळ्यांनी. म्हणजे ना जे मेन आपल्या जे महाकालेश्वरचं जे शिवलिंग आहे तिथं आहे ना ते अभिषेक करणार होते त्या पाण्याने. आम्ही सगळ्यांनी ना त्याला हात लावला, बघू शकता या असं पद्धतीने. आणि त्याचनंतर आम्ही जे फुलं आणि जे प्रसाद ते आणलेलं होतं, मग ते आतमध्ये जाऊन आहे ना पिंडीवर ते अभिषेक करणार होते आणि फुलं, बेलपत्र ते सगळं जे होतं ना ते वाहणार होते. मी ते पुढं जाऊन तुम्हाला दाखवतेच कसं ते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, मी इथं आहे ना तुमच्याबरोबर शेअर करते आहे. जे मेन पिंड आहे आपली, शिवलिंग आहे, तर त्याच्यावर आहे ना पाणी वगैरे म्हणजे जे तलावामधलं ते अभिषेक वगैरे करतायत आणि जी फुलं, बेलपत्र ती होती ती वाहत आहेत. आणि त्याच्यानंतर मग ते जे तिथलं तीर्थ आहे ते मग आमच्यासाठी घेऊन आले होते. मग आमच्या सगळ्यांना आहे ना ते थोडं थोडं तीर्थ आहे ना त्या महाराजांनी दिलं. आणि मेन जे जिथं जे हे शिवलिंग आहे, मग त्याच्यानंतर आहे ना मग आम्ही त्या तिथलं तिथे जाऊन आहे ना आतमध्ये जाऊन आहे ना दर्शन वगैरे घेतलं. तर खरं सांगते, इतकं छान आणि ना खूपच छान दर्शन झालं. मी ना म्हणजे खरं सांगते, मी शब्दात सांगूच शकत नाही, इतकं छान असं दर्शन, सगळी पूजा खूप छान झाली. खूपच म्हणजे ना जे कालचा जो शीन होता तो आहे ना एक क्षणभरात आहे ना निघून गेला आहे त्या दर्शनाने, खरं सांगते. तर आहे ना तुम्ही पण आहे ना छान असं दर्शन घ्या. मी तुम्हाला आहे ना कलशाचं पण आहे ना म्हणजे मंदिराचं जे कलश असतो त्याचं पण आहे ना मी पुढे जाऊन आहे ना तुम्हाला दर्शन देणार आहे, तर ते पण घेऊ शकता तुम्ही.
तर आहे ना आता इथलं आमचं दर्शन ते झालं, म्हणजे छान असे फोटोज व्हिडिओ छान असे काढले. त्याच्यानंतर आम्हा सगळ्यांना भूक लागलेली होती, म्हणजे ना 1.5-2 तरी झालेले होते आम्हाला आणि प्रचंड अशी भूक लागलेली होती. तर मग आम्ही आता इथे हॉटेलमध्ये आलेलो आहे, सगळेजण मस्त असं जेवण करणार आहोत. आणि ना नंतरून आहे ना जेवण झाल्यानंतर ह्या तिघांना चौघांना म्हणजे तर आम्हाला आहे ना असे शर्ट घ्यायचे होते, म्हणजे महाकालचं. तर मग ते घेतले आम्ही शर्ट किंवा टी शर्ट असं, तर ते घेतले. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं दर्शनाला, म्हणजेच कालभैरव यांच्या दर्शनाला. तर इथे ना मी अशी ही रिक्षा केली, रिक्षा म्हणतात का काय डुगडुगी म्हणतात माहिती नाही मला, पण मग याच्यामध्ये ना आम्ही सगळेजण अशी मस्त मावलो आणि मस्त अशी मज्जा करत आहे ना आम्ही ना दर्शनाला गेलो. तर आता इथलं आहे ना आमचं महाकालचं म्हणजे महाकालेश्वराचं दर्शन खूप छान झालं. त्याच्यानंतर आहे ना आम्ही जे छोटे जे मंदिरं होते तिथले काही त्यांचं दर्शन घेतलं आणि त्याचनंतर आम्ही इथं आलो आहे कालभैरवांच्या दर्शनासाठी. तर इथं आल्यानंतर बघितलं तर प्रचंड अशी गर्दी होती, पण तरी पण आहे ना मी लाईनला लागलो. तर इथे आम्हाला आहे ना म्हणजे 1.5 तास तरी गेला म्हणजे आमचा इथे दर्शनाला, म्हणजे रांगेमध्ये. त्यात पाऊस पण असा भरून आलेला होता, पण पाऊस काही पडला नाही, पण गर्दी इथं प्रचंड होती. बघू शकता, तुम्हाला मी पुढे दाखवेलच. तर आणि ह्या मंदिराची ना मी तुम्हाला आहे ना थोडक्यात माहिती देते. हे मंदिर आहे ना म्हणजे शिप्रा नदीवर वसलेलं आहे हे मंदिर. आणि ह्या मंदिरामध्ये म्हणजेच कालभैरवांना आहे ना प्रसाद म्हणून आहे ना म्हणजे दारू चढवल्या जाते. तर इथं भरपूर अशी ती दुकानं पण होती आणि ते ना काही म्हणजे जे भक्त आहेत ते चढवतात इथे. तर असं आहे वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंदिराचं. तर बघू शकता इथे ना दर्शन पण आहे ना आमचं सगळ्यांचं आहे ना खूप छान झालं. गर्दी तर होतीच, पण दर्शन पण आहे ना खूप छान झालं. आणि तुम्हाला पण आहे ना मी इथे ना दर्शन म्हणजे एक छोटीशी क्लिप आहे ना मी इथं शेअर करते, तुम्ही पण घ्या दर्शन. तर आम्ही ना मगाशी चालू सगळं दर्शन करून तुम्ही बघितलंच, महाकालचं पण आणि प्लस कालभैरव यांचं पण तिथं तर प्रचंड गर्दी होती. ती गर्दी पण तुम्ही बघितलीच, पण तिथं पण दर्शन झालं ते पण तुम्ही बघितलंच. आणि त्याच्यानंतर मग आहे ना बाकी जे छोटे छोटे होते ते काही आम्ही केले नाही. आणि हे सगळेजण मुलं आहे बघा, दोघं इथे झोपले आहेत. आणि आज आपलं फायनल आहे वर्ल्ड कप T20चा, तर ते लावलं आहे, त्यांनी लावलं आहे, तर ते बघतायत. आणि रुचिका त्या तिघींना आहे ना एक रूम केलेली आहे, मग त्या तिघी तिकडंच आहे. आणि बस आम्ही जेव्हा आलो आहे ना तेव्हा पडलो होतो, म्हणजे ना थकलो खरंच खूप. सकाळचं आलो तिकडनं, मग हे रूम आणि ते तुम्ही बघितलंच. आणि त्याच्यानंतर मग डायरेक्ट आम्ही मंदिरात वगैरे गेलो आणि मग इतकं थकलं होतं ना आज, त्याच्यामुळे आले आले ना आराम केला. मग अशीच उठलं मी आणि मग इथं मॅच वगैरे चालू होणारच आहे म्हणजे आता. आणि हे दोघं झोपलेत आता, यांना उठवते मी, फ्रेश वगैरे होतो आम्ही. आणि बघूया आता आहे ना संध्याकाळचं जेवणाचं वगैरे काय ते. पण दर्शन खरं सांगते इतकं छान आणि इतकं प्रसन्न छान झालं खरं दर्शन. अभिषेक पण तुम्ही ते बघितलंच, खूप म्हणजे ना रुद्राभिषेक केला तर तो पण आहे ना खरंच खूप छान झाला, तुम्ही बघितलं सगळं. तर चला आता जेवणाचं वगैरे काय बोलता तर येतच नाही म्हणजे असं <laughs> मला सगळं वरतूनच व्हॉइसवर मी करतीये, पण ठीक आहे, मस्त चालली आहे ट्रिप. जनगणमन चालू झालं. तर आता तुम्हाला ना ही मध्ये एक क्लिप मी जोडतीये, कारण की ना हे ना इथं म्हणजे महाकालेश्वराचं जे मंदिर आहे ना तिथं आहे ना हे कॉरिडॉर आहे. तर तिथं हे गेले होते बघायला, हे आणि पप्पू भाऊजी हे दोघंजणं गेले होते. तर छान इथं आहे ना असे स्टॅच्यू आहे महादेवांचे, याला आहे ना कॉरिडॉर म्हणतात. हे खूप मोठं आहे असं. तर हे ना त्यांनी ना ही क्लिप घेऊन आले होते तुमच्यासाठी, मग मी ना म्हटलं तुम्हाला पण शेअर करावी. आणि बरेचसे असे फोटो पण काढलेले आहेत त्यांनी, जर जमलं ना तर ह्या व्हिडिओच्या एंडिंगला आहे ना मी ते फोटो नक्की टाकेल, ते नक्की बघा. आता आम्ही इथे ना जेवायला आलो आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. हे तिघं पण मॅच बघतायत आणि मुलं झोपलेत, दोन गेम खेळतात. आता आम्ही इथे सगळ्याजणी ना लेडीज जेवायला आलो. चला.
रेश्मा, हे कुठून आली होता ग?
तर आता आमचं ना फुल जेवण झालंय.
आम्ही जरा तिथं फिरतोय.
हा, आणि फिरतोय आम्ही, ऐकलं तुम्ही?
बसा चौघांनी.
हां, तर चला बघूया आता काय काय उज्जैनमध्ये रात्रीच्या वेळेस. हा?
उज्जैनची नाईट लाईफ.
हा, नाही.
चल. बरोबर आहे. हे बघा, तुम्हाला आहे ना परत आता रात्रीचं आहे ना दिसतंय का, परत एकदा दर्शन देते.
रेश्मा, सांगणार का तू?
क्लिअर नाही होते खरं. हा, ते वहिनी <laughs> गेल्या, दिसतच नाहीये. करण्याचा प्रयत्न करतोय पण होतच नाहीये.
नाही ना शानू, कसं काय तिथं ब्लॅक येत आहे?
काय माहिती, लाईट येतं लाईट.
त्याच्यावर
हे बघ ना, टॅप करते पण नाही होते.
फोटो निघाला, फोटो निघाला.
फोटो फोटो येतोय पण व्हिडिओ नाही होतोय.
फोटो येतो का?
हा, ब्राईटनेस का? थांबा. हा, आता दिसतंय बघा तुम्हाला. चालू आहे का व्हिडिओ?
हो.
हा बघा, आता ना खूप छान असं शृंगार पण केला आहे खरं.
दिसत नाही तेवढं.
हा, चला, आणि रात्रभर दर्शन चालू असतं बरं का. चला, छान वाटतंय. म्हणजे सकाळी पण दर्शन, आता पण दर्शन झालंय ते. आहे ना ते कुल्लडमधलं दूध आणि ते पण घेतलं. पण तुम्हाला थोडासा आवाज येत असणार आहे बघा, इथं आरती चालू झाली आहे 10:30ची. तर चला, थोडासा आवाज येत असणार तर बघते मी आता, दिसत असलं तर दाखवते मी. पण ते दूध आहे ना, खरं सांगते, खूप टेस्टी होतं. आम्ही एकच घेतलं, सगळ्यांनी टेस्ट केलं, कारण की ऑलरेडी जेवण झालेलं होतं ना म्हणून. आणि रबडी पण छान होती. तर आरती आणि ते झाल्यानंतर आहे ना आम्ही ना रूमवर आलो, कारण की ना मॅच चालू होती आणि ती बघायची होती आम्हाला, त्याच्यामुळे. आणि मस्त असं आहे ना आम्ही ना आलो आणि एन्जॉय करतोय आता आम्ही मॅच. तर फायनली आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहोत. तर आता हे मुलं आहे ना दुसऱ्या रूममध्ये होते, तर पळत पळत आले की दरवाजा लॉक झाला, रूम लॉक झाला. तर आहे ना चावी माझ्याकडे होती, मी त्यांना तेच सांगत होती. आणि कसं आम्ही लेडीज लेडीज बसलेलो होतो मॅच बघायला. तर आहे ना फायनली जिंकलो आहे आपण. आणि चला मग आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला मी सगळं दाखवलं आज, महाकालेश्वरांचं दर्शन, परत कालभैरव यांचं दर्शन, कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि हो, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण की उद्याचा ब्लॉग पण खूप छान होणार आहे आणि सुंदर अशा ठिकाणी आम्ही उद्या जाणार आहोत, तर नक्की बघा.